नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मुलांना रोज टिफिनला काय द्यायचं हाही एक मोठा प्रश्नच असतो. तर आज भाजी पोळी न देता काहीतरी वेगळं हवं होतं त्यांना, म्हणून मग मी एक वाटी वाटाणा घेतला. तो वाटाणा मी एका पातेलीमध्ये अर्धा ग्लास गरम पाण्यामध्ये 10 मिनिटासाठी शिजवायला ठेवला आणि एक वाटी पोहे घेतलं, ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. वाटाणे, पोहे आणि गाजर यापासून मी टिक्की बनवत आहे. एक छोटंसं गाजर घेतलं आणि ते किसून घेतलेलं आहे. तुमच्याकडे बारीक किसणी असेल तर त्याने तुम्ही किसू शकतात, नाहीतर माझ्याकडे हीच होती आता सध्या तर, म्हणून मग मी तिचाच वापर केलेला. परत मी एक नखा एवढं ना छोटंसं आल्याचं तुकडं घेतलं आणि ते किसून घेतलेलं आहे. आवडीप्रमाणे तुम्ही यात मिरचीही टाकू शकतात, पण मी मिरचीचा वापर केलेला नाही आहे. मिरचीमुळे अधिक छान टेस्ट येते, पण मुली खाणार नाही म्हणून मग मी मिरची नाही वापरली. त्यानंतर वाटाणे चांगल्या पद्धतीने शिजले होते, तर मी आपलं पावभाजीचं स्मॅशर असताना त्याने त्यांना असं बारीक करून घेतलेलं आहे. आणि जर नाही झालं तर हातानेही आपण प्रेस करून हे वाटाणे अगदी मऊसूत करू शकतो. वाटाणे, गाजर आणि पोहे आणि थोडंसं आलं हे संपूर्ण मी मिक्स करून घेतलं आणि या संपूर्ण मिश्रणाला एकजीव करून घेतलं. 1 चमचा तीळ, पाव चमचा ओवा असं प्रमाण घेतलं आणि या टिक्कीच्या मिश्रणामध्ये हे पण मी मिक्स करून घेत आहे. आवडीनुसार हळद आणि आमचूर पावडरही टाकू शकतात, पण माझ्याकडे आमचूर पावडर नव्हती म्हणून मी थोडा लिंबू पिळलेला आणि यामध्ये मी खसखस पण ॲड केलेली आहे. 1 चमचा तिखट आणि थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. परत एकदा हे मिश्रण मिक्स केलं आणि त्यानंतर मी टिक्की बनवून घेतलेली आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स केल्यामुळे ना टिक्की बनवायला सोपं जातं आणि टिक्कीची बनवताना ना आजूबाजूने तडी पडत नाही. या 2-2.5 वाटीमध्ये ना भरपूर टिक्की बनवून जातात की म्हणजे मुलांना पण खूप आवडतात. अशा पद्धतीने मी या टिक्की बनवून घेतलेल्या आहे. तर टिक्की आपण 2 प्रकारे म्हणजे तयार करू शकतो. एक आपण आता इडली पात्रामध्ये वाफवायला मी निम्मी टिक्की ठेवणार आहे आणि बाकीच्या फ्राय करून घेणार आहे. फ्राय करताना जर तुमच्याकडे ना नॉनस्टिकचं पॅन असेल ना तर अगदी कमी तेलामध्ये या फ्राय होतात. आणि आपण इडली पात्रामध्ये आधी वाफवून घ्यायच्या 10 मिनटं आणि त्यानंतर अगदी थोड्याशा तेलामध्ये तीळ टाकून शॅलो फ्राय करून घ्यायच्या. दोघंही प्रकारे छान लागतात, पण जास्त फ्राय केलेल्या टेस्टी लागतात. म्हणून मग कमी तेलाचा वापर करण्यासाठी नॉनस्टिक पॅनचा नक्कीच वापर करा. इडली पात्रात वाफवल्यानंतर मी अगदी थोड्या तेलामध्ये तीळ टाकून ह्या शॅलो फ्राय करून घेतलेल्या आहेत. बऱ्याचदा ना आपण वॉशिंग मशीनला, म्हणजे आता जनरली सगळेच जण वॉशिंग मशीनला कपडे धुत असतात, पण शर्टची ना इतर कपडे स्वच्छ होतात, पण शर्ट्सची कॉलर किंवा लहान मुलांची कपडे, युनिफॉर्म, सॉक्स, नंतर खूप मळकटलेले कपडे ना निघत नाही. आणि अशी म्हणजे शर्ट आपण नॉर्मली साबणाने पण घासले तरी कॉलर अशी स्वच्छ दिसत नाही. तर तुम्ही एक दोन व्हिडिओंमध्ये बघितलंच, आई आलेली आहे. तर मी ना माझ्या मिस्टरांचे पण शर्ट आठवड्यातून एकदा किंवा दोनदा सगळे मिळून स्वच्छ करत असते. तर मलाही त्यांचे शर्ट स्वच्छ करायचे होते, तर आईने मला खूप सोपी पद्धत सांगितली, तर ती मी तुमच्यासोबत मैत्रिणींनो शेअर करत आहे. इतके चकचकीत कपडे झाले ती म्हणजे ती पद्धत वापरल्यानंतर तर मलाच खूप छान वाटलं. आणि मी यापुढे ना शर्टच्या कॉलर म्हणजे जेही मळकटलेले, डागाळलेले, अस्वच्छ कपडे आहेत ना, ते त्याने स्वच्छ करेल. तर हे पांढरे नॅपकिन पण घामाने ना खूप खराब झाले होते आणि मी तो साबण लावला आणि जनरली ना कुठेही मिळतो तो साबण, तर त्याने खूप स्वच्छ आणि चकचकीत असे कपडे झालेले आहेत. हे वॉर्मर होतं, हे फार जुनं आहे, पण त्याचा कलरही म्हणजे वॉशिंग मशीनमध्ये धुतल्यामुळे ना व्हाईटचा जरा असा म्हणजे खराब झालेला, तर आता तोही स्वच्छ झालेला आहे. तर तो साबण आहे संतूर. संतूर साबणाचा वापर तुम्ही जरूर करून बघा कपड्यांना. लक्स साबणानेही कपडे स्वच्छ निघतात, पण ना संतूर साबण आपल्याला म्हणजे परवडत असतो महिन्याच्या बजेटमध्ये. तो लवकर विरघळत नाही आणि जवळपास 30 शर्टसाठी महिनाभर तो इझिली पुरू शकतो असं मला दिसलं. जनरली व्हाईट कलरचे किंवा लाईट कलरचे सॉक्स तर खूप अस्वच्छ दिसतात, लहान मुलांचे असू द्या, मोठ्यांचे असू द्या. या साबणाचा वापर केला ना, मी एका सॉक्सला वापरलं नाही संतूर साबण आणि दुसऱ्या साबणाला अगदी थोडाच लावला तर पूर्ण मळ निघून गेला आणि नवीन दिसतोय अगदी सॉक्स. तर मी दोघंही तुम्हाला फरक पुढे दाखवेलच वाळल्यानंतर दोघंही सॉक्स कसे दिसत आहेत. हे संपूर्ण कपडे मी संतूर साबणाने धुतलेले आहेत. आता कपड्यांसाठी ना मी चांगला साबण कंपनीचाही वापरत होती, क्वालिटीही चांगली होती, पण संतूर साबणाचा जो रिझल्ट आला ना तो इतर साबणाचा आलेला नाही आहे.
आपल्याला वॉशिंग मशीनला जरी शर्ट लावायचे असतील ना, तर साबण लावून घ्या, अर्धा तास पडू द्या आणि नुसतं हाताने जरी चोळले ना शर्ट तरी पण इझिली स्वच्छ होऊन जातील म्हणजे वॉशिंग मशीनला. तर नक्कीच आजच आणा हा साबण आणि उद्या तुम्ही नक्कीच प्रयोग करा आणि मला पुढच्या व्हिडिओमध्ये कमेंट्स बॉक्समध्ये जरूर सांगा की तुमचे कपडे कसे निघालेले आहेत किंवा किती स्वच्छ झालेले आहेत. या नॅपकिनलाही ना खूप काळपट डाग पडलेले होते, असं म्हणजे घाम वगैरे पुसून, तर तोही स्वच्छ झाला. मला खरंच जादूसारखं वाटलं आणि मी त्या आनंदात भरपूर असे कपडे धुवून टाकले. बघा, ह्या दोघं सॉक्समध्ये खूप डिफरन्स दिसत आहे. या सॉक्सला मी संतूर साबणाने स्वच्छ केलं आणि याला फक्त नॉर्मली दुसऱ्याला कपडे धुण्याच्या साबणाने स्वच्छ केलं होतं. तर दोघांमध्ये किती फरक दिसतोय हे तुम्ही स्वतः बघू शकतात. तर नक्कीच तुम्ही याचा वापर करा. मला खरंच खूप छान रिझल्ट आला. आपले कुर्ते किंवा बनियन पण आपले वॉशिंग मशीनला धुवून ना अगदी पिवळसर पडून जातात. तर नुसतंच आपण साबण लावून मशीनलाही टाकून दिले ना तरीही स्वच्छ होतील असं मला वाटतंय. हे मी आज जे व्हाईट कपडे होते ना ते संपूर्ण संतूर साबणाने स्वच्छ केलेले, मला छान दिसत आहेत सगळे स्वच्छ. ह्या कॉलर अगदी कुठलाही अजिबात मळ दिसत नाही आहे. मी संपूर्ण शर्ट म्हणजे 2-3 शर्ट तुम्हाला लाईट कलरचे दाखवलेले, डार्क कलरचे तसे आपल्याला दिसत नाही, पण लाईट कलरमध्ये ना मळकटलेली कॉलर नक्कीच दिसून येते. लहान मुलांचे रोज वापरायचे कपडे किंवा युनिफॉर्मला ना नक्कीच डाग पडतात, कारण की ते बाहेर ग्राउंडमध्ये खेळतात किंवा जेवताना काही अन्नकण पडतात, तर त्यामुळे ना या साबणामुळे खूप स्वच्छ होऊन जातात युनिफॉर्म आणि लहान मुलांचेही कपडे. आमच्याकडे आज पाणी आलेलं आणि त्यासोबतच मी खूप सारे असे कपडे स्वच्छ केलेले म्हणजे धुतलेले. तर त्यामुळे ना मला हॉल आवरायला म्हणजे झाडझूड किंवा जेही नीटनेटकं सोफा बेड हे करणं वेळ झाला होता. तर मी आता हॉलचीही स्वच्छता करून घेत आहे. उन्नती शाळेतून आलेली होती, तिनेही स्वेटर असंच फेकून दिलेलं आणि बऱ्याचशा वस्तू आजूबाजूला संपूर्ण पडलेल्या होत्या. कधीकधी घरात खूप पसारा बघितला ना तर असं वाटतं आता सुरुवात कुठून करायची. सगळीकडे नोटबुक्स, नंतर छोट्या मोठ्या वस्तू पडलेल्या, बेडशीट्स तशाच पडलेल्या. तर सकाळी सकाळी ना आपण फ्रेश म्हणजे जास्तच फ्रेश असतो आणि आवरण्याचीही आपल्याला खूप लगबग लागलेली असते ही सगळी. या खिडकीचा जो ग्रॅनाईट आहे ना तर तो मी दर एक दिवसाआड पुसत असते, पण प्रचंड धूळ येते. एवढी धूळ कुठून येते काय माहिती.
इथे जेही मी इंडोर प्लांट्स ठेवलेले होते ना, ते मी परत आता मागे ठेवलेले आहेत, कारण की ना त्या झाडांमध्ये खूप डास लपून बसत होते आणि रात्री झोपल्यानंतर ना खूप घरात फिरतात. मग त्यामुळे सध्या मी त्यांना आंब्याचं जे झाड आहे मागे टेरेसवरती, तर त्या कोपऱ्यामध्ये ठेवून दिलेले आहेत. प्लांट्स नसल्यामुळे ना घर असं खूप मला खाली खाली वाटतं, हॉल, पण डासांमुळे मग ते मागे मला ठेवावेच लागले. सोफ्यावरती बरीचशी धूळ जमलेली होती आणि काही कण पण पडलेले होते. माझा जो ब्रश आहे सोफा बेड स्वच्छ करायचा, तो नाशिकलाच राहिलेला. मी पुढच्या वेळेस जाणार त्यावेळेस तो ब्रश घेऊन येईल, कारण की त्या ब्रशमुळे ना सोफा स्वच्छ करायला सोपा जातो, म्हणजे इझी होतं सगळं. पटकन त्याच्यावरची धूळ झटकली जाते, नंतर बेडही लवकर सेट होतो आणि क्लीनही होतो. ही आपली रोजचीच कामं असतात, पण आपण तरीही आवडीने न चुकता करत असतो, कारण की त्यानंतर जे घर स्वच्छ झालेलं असतं आणि जिकडेही नजर जाईल ना तिकडे असं छान मस्तच वाटतं आपल्याला. स्वच्छ झाल्यानंतर एक वेगळं फील येतं, तर त्यामुळे त्या कामांचा आपल्याला कंटाळा येत नाही. प्रेसचे कपडे होते तर तेही मी एका बाजूला करून घेतले, कारण की चेअरवरतीही बऱ्याचशा वस्तू होत्या.
ज्या घरामध्ये लहान मुलं असतात ना, ते घर कितीदाही आवरलं ना, परत ते तसंच करून टाकतात. आपण मुलांना आज शिकवलं की नाही नाही, ह्या वस्तू नाही फेकायच्या, जागेवर ठेवायच्या, परत ते उद्या जाऊन तीच क्रिया करत असतात आणि कधीतरी आपल्यालाही खूप राग येतो. तसंच आज माझ्यासोबत घडलेलं. 2 दिवसापासून ना मी इयरबड्स शोधत होती, नवीनच ते पॅक आणलेलं आणि उन्नतीने ना ते बेडच्या मागे फेकलेलं. मी तिला सतत विचारत होती की तू कुठे ठेवलेलं, पण ती म्हणत होती की मी घेतलं आणि इकडंच कुठेतरी होतं. शोधून आम्ही सगळेजण थकलेलो आणि आता झाडताना मला बेडच्या कोपऱ्यामध्ये सापडलेलं. तर त्यावेळेस असं बऱ्याचदा होत असतं, कारण की ना मुलं घेतात खेळायला आणि कुठेतरी कोपऱ्यात फेकून देतात. परत नोटबुकचे पेजेस तर इतके निघतात की विचारायलाच नको. बऱ्याच दिवसापासून ना शेगावला जायचं होतं, पण म्हणजे शक्यच होत नव्हतं. रविवारी शनिवारी काहीतरी प्रॉब्लेम येत होता आणि अचानक आमचं शेगावला जाण्याचं ठरलं. शेगावला गेलो आणि तिथे ना हे टिक्का लावणारे प्रत्येक ठिकाणी असतातच, ज्या ठिकाणी देवाचं मंदिर वगैरे असतात. माझ्याकडे नेमके सुटे पैसे नव्हते आणि मी नाही म्हणत होती, पण त्या दादांनी आम्हाला सगळ्यांना अगदी बळजबरीने टिक्का लावलेला.
छानही वाटतो, पण सुटे पैसे असले तर पटकन देऊन होतात. नंतर शेगावला आल्यानंतर ना एक वेगळंच फील व्हायला लागतं. इथला भक्तनिवास, इथली स्वच्छता, इथलं म्हणजे ते माऊली म्हणण्याचा आवाज. जवळपास मला इथे येऊन ना 6 वर्ष झाली. तर मंदिरामध्ये ना बरेचसे बदल झालेले. मंदिराच्या आजूबाजूला आधी दुकानं होते आतमध्येच, तिथेच प्रसाद फुलं विकत घेता यायची. पण आता ते दुकानंही काढून टाकलेली आहेत आणि बाहेर आहेत. आणि आजूबाजूला खूप बांधकामही झालेलं. खूप प्रसन्नदायी इथलं वातावरण असतं. इथं आत आल्याबरोबरच एक वेगळंच फिलिंग तयार होतं. म्हणजे इतकी शांतता वाटायला लागते ना, कुठेतरी असं वेगळ्या ठिकाणी आलेलो आहोत. आणि इथं केली जाणारी निस्वार्थी सेवा, नंतर चप्पलच्या स्टँडवरतीही जी शिस्त आहे ना, खरंच म्हणजे हे सगळं कौतुकास्पद आहे. इथे ना मला जितकं शक्य होईल ना तितकी मी शूटिंग केलेली आहे, कारण की पुढे ना इथं शूटिंग करणं मान्य नव्हतं. आणि म्हणजे ते माऊली इतके प्रेमाने सांगत होते नका करू, तर मी पुढे ना जाऊन माझा कॅमेरा बंद केला. खरं तर मंदिराच्या ना खाली गाभाऱ्यात गेल्यानंतर ना खूप छान फिलिंग येतं. हे तर माझ्या घराजवळचं मंदिर आहे ना गजानन महाराजांचं बुलढाण्यातील, तिथलं मी काल गेलेली तिथे, गुरुवार होता म्हणून, तर तिथली शूटिंग दाखवलेली. आणि हे शेगावचं आहे, कारण की आत मला शूटिंग करता नाही आलं. पण प्रत्येकाने एकदा तरी आयुष्यात शेगावला जाऊन ना श्री गजानन महाराजांचं दर्शन घ्यावं आणि तिथला एक वेगळा आगळा म्हणजे आगळा वेगळा अनुभव फील करावा असं मला वाटतं. लग्नानंतर ना मी ज्या वेळेस बुलढाण्याला राहायला आली होती आणि मग ना माझ्या आजी सासू पण ना माझ्यासोबतच राहत होत्या. मग आम्ही ना शेगावला गजानन महाराजांच्या दर्शनासाठी आलो होतो. तर म्हाताऱ्या लोकांना ना म्हणजे त्यावेळेस ना खूप गर्दी होती, खूप मोठी रांग होती. तर आम्हाला तरुण लोकांच्या रांगेत उभं राहिलो आम्ही आणि आजींना ना क्विक दर्शन देण्यात आलं. आणि त्या गर्दीमध्ये आजी हरून गेल्या. जवळपास आजी 1.5 तास आम्हाला सापडल्या नाही. आम्ही ना रडकुंडीस आलो होतो. मग आजी 1.5 तासानंतर आम्हाला बाहेर जिथे मार्केट आहे ना मंदिराच्या बाहेर, तिथे सापडलेल्या. इथे आल्यानंतर ना मला नेहमीच आजींची आठवण होत असते. त्यानंतर आम्ही श्री गजानन महाराजांची गुरु होते ना त्यांच्या इथे आलेलो. श्री गोमाजी महाराज यांची समाधी आहे इथे नागझरीला आणि तिथे छोटंसं असं पाण्याचं कुंड केलेलं आहे. तिथे आंघोळ करतात.
खूप छान इथलंही वातावरण आहे. ऊन फार जाणवत होतं शेगावमध्ये, तितकं बुलढाण्यात नव्हतं. असं वाटत होतं उन्हाळाच आहे. त्यानंतर आम्ही मंदिराचं दर्शन घेतलं, तिथेही शूटिंग अलाउड नव्हती. मग आम्ही उसाचा रस घेतला छान असा आणि आम्ही परत बुलढाण्याला यायला निघालो. रस्त्यामध्येच ना बोथ्याचं जंगल आहे. तिथेही नक्कीच आम्ही जाणार आहोत जंगलाची सफारी करायला. इथे भरपूर असे प्राणी आहेत या जंगलामध्ये. खामगावपासून बुलढाण्याला जाताना ना दोन गेट आहेत, एक खामगावकडे आणि एक बुलढाण्याकडे. या बोथ्याच्या जंगलात तर दोघंही बाजूला ना रात्री 10 नंतर हे गेट बंद केलं जातं, कारण की प्राण्यांचा वावर असतो आणि सकाळी 5:30ला ओपन केलं जातं गेट. तिथे बऱ्याच ठिकाणी ना फिरण्यासाठी लोकही आलेले होते. भरपूर असे इथे प्राणी आहेत, अस्वल, बिबटे, नंतर रानातले वेगवेगळे प्राणी आहेत आणि पाणीही भरपूर होतं. पाण्याच्या आजूबाजूला केळीच्या बागाही लावलेल्या होत्या.
जंगलाचा काही भाग ना कोरडा झालेला आहे आणि काही भाग हा अगदी हिरवागार असा आहे. इथेच बोथ्याचं जंगलाचं गेट आहे आणि याच गेटमधून आत फिरायला घेऊन जात असतात.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मैत्रिणींनो ते कमेंट्सद्वारे मला नक्की सांगा. तुमच्या कमेंट्स मला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देत असतात. धन्यवाद.